Mā va magganeta pāpassa na mantaṃ āgamissati. Udabindu nipātena udakumbhopi pūrati. Pūrati bālo pāpassa thokathokampi yācinaṃ. माझ्याजवळ दुष्कृत्य येणार नाही असा गर्व करू नये. पाण्याच्या थेंबांनीच पाण्याचा घडा भरती, अज्ञानी थोडे थोडे दुष्कृत्य करून पूर्ण साठवती. Mā va matthaṃ puññassa na mantaṃ āgamissati. Udabindu nipātena udakumbhopi pūrati. Pūrati dhīro puññassa thokathokampi yācinaṃ. माझ्याजवळ सत्कृत्य येणार नाही असा गर्व करू नये. पाण्याच्या थेंबांनीच पाण्याचा घडा भरती, बुद्धिवान थोडे थोडे सत्कृत्य करून पूर्ण साठवती. Vaṇijjo va bhayaṃ maggaṃ ippasattho mahaṅkhano, visaṃ jīvitukāro va pāpāni parivajjaye. व्यापारी खूप धनवान भयावह मार्गाची अप्रशंसा करतात, जगण्याची इच्छा असणारे विषाची, तशी मानवाने दुष्कृत्याची करावी. Pāṇimhi ceva vaṇo nassa hareyya pāṇinā visaṃ, nabbhaṇaṃ visaṃ anveti natthi pāpaṃ akubbhato. हाताला जखम नसेल तर हातात विष घेता येईल, जखमरहिताला विष बाधत नाही, तसे न कर्त्याला दुष्कृत्य बाधत नाही. Yo appaduṭṭhassa narassa dussati suddhassa posassa anaṅgaṇassa, tame ca bālaṃ paṭiccheti pāpaṃ sukhumo rajo paṭivātaṃ khittho. जे शुद्ध दोषरहित पोषित माणसाचा द्वेष करतात, काही दुष्टता करतात, ती अज्ञानीच वाईट होती, जसे वाऱ्याच्या विरुद्ध फेकलेली सूक्ष्म धूळ फेकणाऱ्यावरच पडते. नमो बुद्धाय.